MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रतिनिधी मोहन राठोड, तालुका उमरगा. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने या सरकारचा भ्रष्ट कारभार समोर आला आहे. याविरोधात धाराशिव जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक, नारंगवाडी पाटी, तालुका उमरगा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दूध अभिषेक घालून या सरकारचा निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलन दरम्यान राष्ट्रीय समन्वयक युवक काँग्रेस महेश देशमुख, ज्येष्ठ काँग्रेस नेते नानाराव भोसले, राजेंद्र चव्हाण, व्यंकट सांगवे, युवक काँग्रेस धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष गणेश पवार, उमरगा लोहारा विधानसभा अध्यक्ष हनुमंत सांगवे, अमोल चव्हाण, रणजित चुकुंद्रे, प्रदीप मुगळे, अण्णासाहेब पवार, खंडू पवार, भानुदास मुळे, विष्णू मुगळे, पांडुरंग पवार, प्रशांत सांगवे, संजय पवार, चंद्रकांत जाधव, मनोज पवार, उद्धव सांगवे, पवन माळी, बाळू परताळे, राहुल मुगळे, रोहित चव्हाण, महादेव पाटील, ज्योतिबा सूर्यवंशी, परमेश्वर माळी, अमोल पवार, अहमद तांबोळी, आदर्श मुळे, अजय मुगळे, अमोल कांबळे, हिरा गायकवाड, सिद्धू पुजारी, खंडू माळी, ज्योतिबा चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने शिवप्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक गणेश पवार यांनी केले तर आभार अमोल चव्हाण यांनी मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.